वन विभागातील अन्यायाविरोधात जनसेवक प्रतिष्ठानचा पाठिंबा. हिंगोली येथील वन विभाग कार्यालयात सुरू असलेला आमरण उपोषणाला आज जनसेवक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पिंटूदादा गोरे, उपाध्यक्ष अमोल घोंगडे, सदस्य गोपाळ शेळके व इतर पदाधिकारी यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. एका महिलेला पाच महिन्यापासून मानधन न मिळाल्याने ती गंभीर आर्थिक अडचणीत असल्याचा आरोप करण्यात आला. तात्काळ न्याय मिळाला नाही तर जनसेवक प्रतिष्ठान आक्रमक भूमिका घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
बाई रामभाऊ मनवर, वन विभागामध्ये आम्ही काम करतो सगळ्या महिला मिळून. आमचे पाच महिन्यापासून पगार नाही, सहावा महिना लागलाय. दुकानदार सुद्धा आम्हाला उधार देईना, आज देतो उद्या देतो, हे काय पगारी देईनात. येथं काय आम्हाला लिखी दिली नाही, कोणता येऊन अधिकारी भेटला नाही. फक्त एका दिवशी ती बाई आली मॅडम आणि गेली, कोणी बोल ना आम्हाला. ती आली तर आम्हाला दगड मारले, लागले आमच्या पाठीवर दगड चोरानं फेकून
मी सतरा ते अठरा वर्षापासून इथं आम्ही सगळं मजूर काम करत आहे. आम्हाला पाच महिन्यापासून आमचा पगार थकीत अ, राहिलेला आहे,
दिलाच दिलंच नाही.
ते दिला नाही आजपर्यंत.
आज कितवा दिवस आहे?
आजचा आमचा नववा दिवस आहे.
आजचा नववा दिवस उपोषणला बसून नवा दिवस
तुमचा संघर्ष कधीपासून चालू आहे?
सतरा अठरा वर्षापासून.
दोन हजार आठ.
आहे या ठिकाणी.
अं, तेरा ते चौदा महिला आहे.
नमस्कार, मी अमोल घोंगडे पाटील, जनकल्याण प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आमच्या समवेत जनसेवक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष पिंटूभाऊ गोरे हे आहेत. आज नऊ दिवसापासून वनविभागीय कार्यालय हिंगोली या ठिकाणी जे काही मध्यवर्ती रोपवाटिका बाबत जे काही कामगार मजदूर महिला आहेत, एकदम दलित घटकातील महिला ज्या आहेत, ज्यांची उपासमारीची वेळ या वनविभागीय कार्यालयाने आणलेली आहे. आज त्यांचा नवा दिवस, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आज नऊ दिवस झाले ते या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. अद्यापपर्यंत यासंबंधी जे काही कर्मचारी आहेत, एकही कर्मचारी या, या ठिकाणी येऊन त्यांच्या विचारपूस करण्यासाठी सुद्धा कोणी आलेले नाही. त्यामुळे आमची या प्रशासनाला एक विनंती आहे, ह्या ज्या महिला आहेत यांचे जे काही वेतन जे काही तुम्ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून जे चार ते पाच महिन्याचं जे वेतन तुम्ही थकीत ठेवलेलं आहे ते लवकरात लवकर यांच्या खात्यात जमा करावे किंवा यांना ते वेतन लवकरात लवकर देण्यात यावे, या प्रमुख मागण्यासाठी ते या ठिकाणी आमरण उपोषणाला आज नऊ दिवसापासून बसलेले आहेत. पण मला कुठेतरी वाटतंय या प्रशासनाचं जे काही कारभार जो आहे हा एकदम गलिच्छ कारभार या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. त्यामुळे आज नऊ नऊ दहा दहा दिवस या महिलांना उपासमारीची वेळ या प्रशासनाने आणली आहे. पहिलाच यांचं ज्या उपजीविकेचं साधन म्हणजे हेच साधन आहे, जे हातावरचं साधन आहे. हाताने कष्ट करून आज ते स्वतःच्या परिवाराला जगवत आहेत आणि त्यांच्यावरच आज या प्रशासनाने उपासमारीची वेळ आलेली आहे. हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे माझ्या जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीने यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना यांच्या पाठीशी आहे असं या ठिकाणी जाहीर करतो आणि प्रशासनाला आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर असं निवेदन देतो की आपण लवकरात लवकर याच्या निवेदनाची दखल घेऊन यांची जी प्रमुख मागणी आहे पूर्ण करा, पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.